दिल्लीमध्ये सध्या एक खूप मोठी गोष्ट घडतीये, ज्याबद्दल बरीच चर्चा सुरू आहे. भगवान बुद्धांचे जे पिप्रहवा येथील पवित्र अवशेष आहेत, त्यांचं प्रदर्शन सुरू आहे.
हो, आणि त्यावर बरीच मतमतांतर पण येत आहेत.
अगदी. पण मला वाटतं ही केवळ एक बातमी नाहीये. यामागे पंचवीसशे वर्षांचा इतिहास आहे. करुणेशी एक अ, अखंड परंपरा आहे आणि भारताच्या मूळ विचारांशी जोडलेला एक धागा आहे.
बरोबर.
आज आपल्याला जे काही स्रोत मिळाले आहेत त्यांच्या आधारे आपण या घटनेच्या मुळाशी जाऊन तिचा खरा अर्थ काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग या विषयाच्या जरा खोलात जाऊया, कारण ही गोष्ट फक्त काही ऐतिहासिक वस्तूंची नाही, तर त्यामागे दडलेल्या एका शक्तिशाली विचाराची आहे.
अगदी बरोबर. आणि सुरुवात करण्यासाठी आपण आधी हे ठिकाण समजून घेऊ, पिप्रहवा.
हम्म.
पिप्रहवा हे उत्तर प्रदेशमधलं एक खूप महत्त्वाचं ऐतिहासिक स्थळ आहे. इथे उत्खनन झालं तेव्हा भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर ठेवलेले अस्थि अवशेष सापडले.
अच्छा.
त्यात एक स्तूप होता, काही कलश होते आणि अगदी शिलालेख सुद्धा होते.
म्हणजे हा एक मोठा शोध होता.
हो, आणि हे अवशेष म्हणजे खरं तर केवळ दगड किंवा हाडांचे तुकडे नाहीत, ते बुद्धांच्या जीवनाचा आणि त्यांच्या शिकवणीचा थेट स्पर्श असलेली एक जिवंत साक्ष आहेत असं म्हणूया.
इथेच खरा मुद्दा सुरू होतो की नाही? कारण सामान्यपणे जेव्हा आपण अवशेष किंवा रेलिक्स हा शब्द ऐकतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतात पवित्र वस्तू, ज्यांची पूजा करायची असते, ज्यांच्यासमोर नतमस्तक व्हायचं असतं.
हो.
पण बौद्ध धर्मात याचा अर्थ काही वेगळा आहे का?
हो, आणि हाच हाच या सगळ्या चर्चेचा गाभा आहे. बौद्ध धर्मानुसार अवशेष म्हणजे केवळ भगवान बुद्धांच्या शरीराशी संबंधित वस्तू नाहीत.
मग काय आहेत?
ते बुद्धत्वाची, म्हणजे त्यांच्या त्या जागृत अवस्थेची आठवण करून देणारे प्रतीक आहेत. आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याला MahaparinirvanSutta पाहावं लागेल.
एक मिनिट, तुम्ही MahaparinirvanSutta म्हणालात. आपल्या श्रोत्यांसाठी आपण थोडक्यात सांगू शकाल का की हे नक्की काय आहे?
नक्कीच. MahaparinirvanSutta हा दीघनिकाय नावाच्या एका महत्त्वाच्या बौद्ध ग्रंथाचा भाग आहे.
अच्छा.
यात बुद्धांच्या आयुष्याच्या शेवटच्या दिवसांचं, त्यांच्या शेवटच्या प्रवासाचं आणि त्यांच्या अंतिम शिकवणीचं खूप सविस्तर वर्णन आहे.
हम्म.
त्यामुळे त्यातली प्रत्येक गोष्ट बौद्ध विचारांसाठी खूप खूप महत्त्वाची ठरते. तर याच सुत्तामध्ये बुद्ध स्वतः म्हणतात.
काय म्हणतात?
ते म्हणतात, आनंद, माझ्या मृत्यूनंतर माझा देह महत्त्वाचा नाही. धम्म आणि विनय हेच माझे खरे शरीर आहे आणि तेच तुमचे शिक्षक असतील.
वाव, म्हणजे म्हणजे थेट संदेश आहे हा.
हो, याचा अर्थ स्पष्ट आहे. बुद्ध शरीरात नाहीत, तर ते त्यांच्या शिकवणीत, त्यांच्या धम्मात जिवंत आहेत.
म्हणजे या अवशेषांची पूजा करायची नाही, तर त्यांच्याकडे पाहून धम्माचं, त्यांच्या शिकवणीचं स्मरण करायचंय. आपल्या स्रोतांमधला हा मुद्दा खूपच प्रभावी आहे. अवशेष म्हणजे श्रद्धा नाही, तर स्मरण.
बरोबर.
पण हे ऐकायला खूप तात्विक वाटतं. सामान्य माणसाला एखाद्या वस्तूशिवाय, प्रतीकाशिवाय श्रद्धा ठेवणं अवघड जात नाही का? म्हणजे ही जी पूजा करण्याची एक सहज मानवी प्रवृत्ती आहे, ती चुकीची आहे का?
खूप चांगला प्रश्न आहे आणि याचं उत्तर बरोबर किंवा चूक असं असं सरळ देता येणार नाही.
हं.
ती मानवी प्रवृत्ती आहे हे खरं आहे.
हं.
पण बौद्ध दृष्टिकोन आपल्याला एक पाऊल पुढे घेऊन जातो. झालं असं की बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर लगेचच त्यांच्या शिकवणीपेक्षा त्यांच्या व्यक्तिमत्वाला दैवी रूप देण्याचा मोह निर्माण झाला होता. लोक त्यांना एक प्रकारे सुपरह्युमन मानू लागले होते.
अच्छा.
अशावेळी स्मरण आणि श्रद्धा यातली ही जी बारीक रेष आहे, तीच बौद्ध धर्माला केवळ मूर्तिपूजक होण्यापासून वाचवणारी होती. अवशेष हे भावनिक आधार देतात, एक प्रेरणास्रोत म्हणून काम करतात, पण मुक्तीचा किंवा ज्ञानाचा मार्ग तो केवळ धम्मच दाखवतो.
म्हणजे हे बुद्धांच्या त्या प्रसिद्ध शिकवणीशी जोडलेलं आहे, अप्पदीपो भव.
अगदी तसंच. स्वतःचा दिवा स्वतः वहा.
हं.
अवशेष हे मार्ग दाखवणारे एक चिन्ह आहेत, एक दिशादर्शक आहेत, पण प्रवास स्वतःलाच करायचा आहे.
उदाहरण देऊन सांगाल का?
म्हणजे असं समजा की ते तुम्हाला रस्त्यावरची पुणे शंभर किलोमीटर अशी लिहिलेली पाटी दाखवू शकतात.
बरोबर.
पण गाडी चालून तिथे पोचावं तर तुम्हालाच लागतं. अवशेषांचं काम त्या पाटीसारखं आहे.
मग एक प्रश्न अजूनही उरतो की जर पूजा करायची नाही तर या अस्थि अवशेषांचे जतन का करायचे?
हं.
त्यांचं महत्त्व तरी काय?
याचं उत्तर आपल्याला बुद्धांच्याच एका शिकवणीत मिळतं. त्यांनी नेहमीच धम्म आणि विनय यांना आपले खरे वारस मानले.
तुम्ही पुन्हा एकदा थांबवते. धम्म आणि विनय हे शब्द आपण अनेकदा ऐकतो. यात नेमका काय फरक आहे?
सोप्या भाषेत सांगायचं तर धम्म म्हणजे बुद्धांची मूळ शिकवण.
म्हणजे तत्वज्ञान.
हो, जसं की चार आर्यसत्य, अष्टांगिक मार्ग, दुःखाचं कारण आणि निवारण, हे सगळं तत्वज्ञान.
आणि विनय म्हणजे?
विनय म्हणजे भिक्खू आणि भिक्खुणी संघासाठी, म्हणजे त्यांच्या अनुयायांसाठी असलेली आचारसंहिता किंवा नियम.
अच्छा, म्हणजे एक आहे फिलॉसॉफी आणि दुसरा आहे त्याचा व्यवहारातला रूल बुक.
अगदी बरोबर. आणि बुद्धांनी या दोन्हींनाच आपला वारसा मानलं, कोणत्याही भौतिक वस्तूला नाही.
अच्छा, आता स्पष्ट झालं. पण मग पुन्हा तोच प्रश्न येतो की हे अवशेष जपायचे का? कारण ते आपल्याला त्यांच्या अनित्यता या संकल्पनेकडे घेऊन जातात. आपल्या स्रोतांमध्ये यावर खूप भर दिलाय. हा विचार खूपच सखोल आहे.
बरोबर. आणि इथेच इथेच या अवशेषांचं खरं महत्त्व दडलेलं आहे.
ते कसं?
हे अवशेष आपल्याला एक खूप मोठी गोष्ट शिकवतात. ती म्हणजे ज्या बुद्धांना आपण भगवान म्हणतो, त्यांचं शरीरसुद्धा नश्वर होतं. ते सुद्धा या भौतिक नियमांच्या पलीकडे नव्हतं.
हम्म.
शरीर, सत्ता, संपत्ती, वैभव या जगातली प्रत्येक गोष्ट क्षणभंगूर आहे. ती नष्ट होणार आहे. हाच हाच अनित्यतेचा सिद्धांत आहे. हे अवशेष त्याच अनित्यतेची आठवण करून देणारी एक शांत खूण आहेत.
हे खूपच पॉवरफुल आहे.
म्हणजे आपण सगळे एका कायमस्वरूपी वारसा, एक पर्मनंट लेगेसी मागे ठेवण्याच्या मागे धावत असतो.
हो.
पण हे अवशेष आपल्याला सांगतायत की स्वतः बुद्धांचा देहसुद्धा पर्मनंट नव्हता. मग काय पर्मनंट आहे?
त्यांची शिकवण, करुणा, प्रज्ञा आणि शील यांसारखे गुण अमर आहेत, विचार अमर आहेत, हेच या अवशेषांमधून शिकायचं आहे.
हम्म.
आणि जर आपण हे मोठ्या चित्राशी जोडलं तर यातून शांतीचा एक मौन संदेश मिळतो.
तो कसा?
आजच्या जगात जिथे सगळीकडे अस्थिरता आहे, हिंसा आणि द्वेष आहे, तिथे हे अवशेष आपल्याला आठवण करून देतात की बाहेरची हिंसा थांबवण्यासाठी आधी स्वतःच्या मनातला लोभ, द्वेष आणि मोह संपवावा लागतो.
वा.
हा युद्धाला दिलेला काही राजकीय विरोध नाही, तर ती एक मानसिक क्रांती आहे.
म्हणजे बुद्ध ही एक व्यक्ती नव्हती, तर ती एक Jagrutichavastha होती आणि हे अवशेष त्या अवस्थेपर्यंत पोहोचण्याची आठवण करून देतात.
नाही. अगदी बरोबर. मी एकदा थायलंडमधल्या एका भव्य स्तूपाला भेट दिली होती. तिथे हजारो लोक होते, वेगवेगळ्या देशांतून आलेले.
हम्म.
पण तिथे कमालीची शांतता होती. कुणीही आरडाओरडा करत नव्हतं, प्रत्येकजण शांतपणे फिरत होता, ध्यान करत होता. तेव्हा मला जाणवलं की या अवशेषांमध्ये लोकांना एकत्र आणून शांत करण्याची एक विलक्षण शक्ती आहे.
आणि ती ऊर्जा पूजेतून येत नाही.
नाही, ती त्या शांत वातावरणातून आणि आत्मचिंतनातून येते.
तर मग या सगळ्या चर्चेचा आजच्या काळात काय अर्थ लावायचा? दिल्लीत जेव्हा हजारो लोक हे अवशेष पाहायला जातात, तेव्हा त्यांनी याकडे कसं पाहायला हवं?
आपले स्रोत आपल्याला इथे एक महत्त्वाचा इशारा देतात. जर आपण या अवशेषांकडे फक्त एक राजकीय प्रतीक, एक प्रदर्शनाची वस्तू किंवा पर्यटनाचं आकर्षण म्हणून पाहिलं, तर आपण बुद्धांचा मूळ संदेश हरवून बसू.
हो.
हे अवशेष कल्चरल डिप्लोमसीचा भाग नक्कीच आहेत, पण त्यांचं महत्त्व त्यापेक्षा खूप जास्त आहे.
मग त्यांचं खरं प्रयोजन काय आहे?
बौद्ध दृष्टिकोन सांगतो की या अवशेषांचं दर्शन तेव्हा सार्थक ठरतं जेव्हा ते पाहून आपलं मन शांत होतं.
अच्छा.
आपला अहंकार थोडा तरी कमी होतो आणि आपल्या मनात इतरांबद्दल करुणा वाढते.
आणि जर असं झालं नाही तर?
जर अवशेष पाहूनही मनात द्वेष, मत्सर आणि लोभ तसाच राहत असेल, तर ते दर्शन म्हणजे फक्त डोळ्यांनी पाहिलेली एक वस्तू ठरते, तो अनुभव नाही.
आपल्या स्रोतांमध्ये खूप प्रभावी वाक्य आहे, जे ऐकून माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला.
कोणतं?
जणू काही ते अवशेषच आपल्याला विचारत आहेत, तू मला पाहायला आला आहेस, पण माझा मार्ग चालणार आहेस का? वाव, हा तर थेट प्रश्न आहे.
आणि याच प्रश्नाचं उत्तर हेच खरं दर्शन आहे, नुसतं पाहणं नाही.
बरोबर.
म्हणूनच माहितीच्या शेवटी एक महत्त्वाचा विचार मांडला आहे. अवशेष पाहून केवळ हात जोडू नका, तुमचे विचार बदला.
तोच बुद्धांना खरा Abhivadan असेल.
बरोबर. हात जोडणं सोपं आहे, विचार बदलणं कठीण आहे. आणि बुद्ध नेहमी कठीण पण योग्य मार्गाबद्दल बोलले.
आपण एका बातमीपासून सुरुवात केली होती, पण ही चर्चा आपल्याला खूप खोलवरच्या वैयक्तिक प्रश्नांपर्यंत घेऊन आली आहे. हेच या स्रोतांचं सौंदर्य आहे.
हो, कारण ही माहिती आपल्याला काही नुसती उत्तरं देत नाही.
ती आपल्याला काही अस्वस्थ करणारे, विचार करायला लावणारे प्रश्न देऊन जाते.
जसं की?
जसं की आपण बुद्धांचे अवशेष तर जपतोय, पण त्यांचं शील, त्यांची करुणा जपतोय का?
हम्म.
आपण मोठमोठे स्तूप आणि विहार उभारतोय, पण आपल्या मनातला अहंकाराचा तो छोटासा ढिगारा तोडतोय का?
खरंय.
आपण बुद्ध पाहण्यासाठी गर्दी करतोय, पण बुद्ध बनण्याचा म्हणजे जागृत होण्याचा थोडा तरी प्रयत्न करतोय का?
आणि आज विचारासोबत आपण आजची चर्चा संपवूया. या अवशेषांचं ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राजकीय महत्त्व तर आहेच, पण त्याही पलीकडे जाऊन ते आपल्या आतमध्ये कोणतं वैयक्तिक परिवर्तन घडून आणू शकतात याचा शोध प्रत्येकाने स्वतः घ्यायचा आहे.
बरोबर.
हा एका वस्तूपासून एका विचारापर्यंतचा प्रवास आहे आणि तो प्रवास करण्याची प्रेरणा या अवशेषांच्या दर्शनातून मिळावी हीच खरी गोष्ट आहे.